संगमनेर बसस्थानक येथे झालेल्या हाणामारीत काही घटनेच्या युवकांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. ते त्वरित मागे घेऊन खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांची चौकशी करून योग्य ती कार्यवाही करावी. दिल्ली नाका ते संगमनेर खुर्द, पुणे नाशिक महामार्ग, दिल्ली नाका ते संगमनेर पंचायत समिती, कोल्हेवाडी रोड, जोर्वे नाका ते सेंट मेरी चर्च येथील अतिक्रमणे काढावेत. जोर्वे नाका, दिल्ली नाका बसस्टँड येथे CCTV कॅमेरे बसवावेत. दिल्ली नाका येथे पोलीस चौकी उभारून या ठिकाणी पोलीस उपस्थित ठेवावेत. जोर्वे नाका येथील पोलीस चौकीमध्ये 24 तास पोलीस कॉन्स्टेबल राहावेत. विनापरवाना रिक्षा आणि वाहनांवर RTO मार्फत चौकशी करून कार्यवाही करावी. हॉटेल्स आणि आस्थापनांवर रात्रीच्या वेळेची बंधनं सर्वांना समान ठेवावीत. शहरामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात विनाकारण जमा होणाऱ्या टोळक्यांवर कारवाई करावी, अशी मागणी संगमनेर तालुक्याच्या ग्रामीण भागातील जोर्वे, कोल्हेवाडी, निंबाळे, सुकेवाडी, समनापूर, तळेगाव, निळवंडे, वडगाव पान, कोकणगाव, रहीमपूर, ओझर, उंबरी, मनोली, खराडी, रायते वाघापूर, पिंपरणे, जाखुरी, हंगेवाडी, कनोली या प्रमुख गावांच्या वतीनं जोर्वेचे माजी सरपंच गोकुळ दिघे, भास्करराव दिघे, प्रवरा पतसंस्थेचे चेअरमन राहुल दिघे, सतीश वाघ, सतीश वाळुंज, श्रीनाथ थोरात, शिवाजीबाबा आहेर, भाऊसाहेब पवार, भाऊ पाटील वरपे, शैलेश वाघ, सचिन शिंदे, स्वानंद चत्तर, संतोष कुटे, संतोष भुजबळ आदी कार्यकर्त्यांनी प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांची भेट घेत निवेदनाद्वारे केली आहे.
वारंवार आपल्या संगमनेरमध्ये एका ठराविक समाजाकडून अनेक वेळेस हिंदू बांधवांवर भ्याड हल्ले होत होते. त्या अनुषंगाने यापूर्वी आम्ही 3 दिवसापूर्वी DYSP साहेब, प्रांत साहेब यांना निवेदन दिलेलं होतं की हे असे वारंवार जे हल्ले होत आहे, तर याच्यावर उपाययोजना करणं आवश्यक आहे, का जेणेकरून भविष्यात असं काही घडणार नाही आणि संगमनेरमध्ये अशांतता पसरणार नाही. संगमनेरमध्ये जी दहशत पसरवण्याचं काम चालू आहे आणि अशांत संगमनेर करण्याचा प्रकार चालू आहे, तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी काय काय करणं आवश्यक आहे, त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं होतं आणि त्या निवेदनामध्ये जे जे आम्ही प्रमुख मागण्या केलेल्या होत्या, तिचे आज पाठपुरावा म्हणून आज पुन्हा एकदा आम्ही प्रांत साहेब आणि DYSP साहेब यांच्याकडे निवेदन देऊन त्याची पाठपुरावा केला. तर त्या अनुषंगाने लक्षात आलं की आम्ही दिलेल्या ज्या मागण्या होत्या त्या प्रशासनानं 100% सर्व हिंदू समाज बांधवांनी ज्या मागण्या केलेल्या होत्या का ते 100% प्रशासनानं मान्य केलेले आहे. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने अतिक्रमणाचा जो मुद्दा आहे, तर अतिक्रमणाच्या मुद्द्याबाबत जे दिल्ली नाका ते संगमनेर खुर्द, त्याच्यानंतर दिल्ली नाका ते पंचायत समिती आणि कोल्हेवाडी रोड आणि जोर्वे नाक्यावरील जोर्वे रोड अशा ठिकाणी जे अतिक्रमण आहे, तर आता सध्या आचारसंहिता असल्यामुळं प्रशासनाला कुठंतरी त्याच्यात निर्बंध आहे. त्यामुळे प्रशासन ते आत्ताच्या आत्ता ते अतिक्रमण काढू शकत नाही. पण त्याचा पूर्ण डायग्राम प्रशासनाने त्या ठिकाणी तयार केलेला आहे, कशा पद्धतीनं अतिक्रमण भविष्यात काढलं जाईल, कसं का केलं जाईल, तर त्याची आम्हाला त्यांनी पूर्णपणे माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर जे CCTV बसवण्याचा एक मुद्दा होता, तर CCTV बसवण्यासाठी पण आचारसंहितेचा अडचण होती, पण तरी प्रशासनाने त्याच्यामध्ये काही सेवाभावी संस्थांकडून काही फंड्स उपलब्ध करून CCTV बसवण्याचं काम सुरू केलेलं आहे. आत्ता नुकतंच दिल्ली नाक्यावर CCTV बसवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आता स्टँडवर पण बसवणार आहे. जोर्वे नाका इथे पण CCTV बसवण्याचं काम सुरू केलेलं आहे. असे आमचे जे प्रामुख्याने बरेचसे मुद्दे होते, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा का ज्या ठिकाणी तिथं मारहाण झाली, जोर्वे नाक्यावर असेल, दिल्ली नाक्यावर असेल, तर त्या आरोपींना तात्काळ अटक करावी. तर त्याच्यामध्ये प्रशासनाने आमच्या लक्षात आणून दिलं की काही आरोपींना त्या ठिकाणी अटक केलेली आहे, काही आरोपींना अटक करण्यासाठी पथके त्या ठिकाणी रवाना झालेली आहे. तर ह्या सर्व गोष्टी प्रशासनाकडून करून घेणं जेणेकरून भविष्यामध्ये संगमनेरमध्ये असे वाद होणार नाही, संगमनेर शांत राहील. तर हे प्रशासनाकडून करून घेताना संगमनेरमध्ये पूर्णपणे जे अशांत करण्याचा प्रकार चालू आहे, तर त्याच्यामध्ये असे कोणते अनुचित प्रकार घडू नये यासाठी आम्ही पण सर्व हिंदू बांधवांना, सर्व हिंदू समाजाला आवाहन करतो, विनंती करतो की आपणही आता शांतता धरावी. प्रशासन एकदम स्ट्रेट ॲक्शनमध्ये आहे. प्रशासनानं 100% याच्यामध्ये कारवाई सुरू केलेली आहे आणि सर्वांना आम्ही शांतता राखावी असं आवाहन करतो. त्याचबरोबर एक प्रामुख्याने मागणी होती की बस स्टँडवर आत्ता नुकतीच ज्या ठिकाणी काही मारामारी झाली, हल्ले झाले, तर त्यावेळेस आमच्या हिंदू बांधवांवर, जे हिंदू संघटनेचं काम करतात असे आमच्या हिंदू बांधवांवर त्या ठिकाणी जाणीवपूर्वक ते त्या ठिकाणी उपस्थित नसतानाही त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, तर ते खोटे गुन्हे त्वरित मागे घ्यावे अशी आम्ही प्रशासनाकडे विनंती केलेली आहे. प्रशासनानं त्याच्यामध्ये खरोखर ते लोक जर त्या ठिकाणी नसतील आणि नाहीचे हे त्यांच्या पण लक्षात आलेलं आहे, तर त्यांच्यावरील चौकशीमध्ये त्यांच्यावरील गुन्हे मागं घेण्यात येतील असंही पूर्ण आश्वासन त्या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. आणि ज्यांनी कुणी त्यांचे नाव खोट्या गुन्ह्यांमध्ये घालायला लावले त्यांची सखोल चौकशी करावी, काही हे कशामुळे यांचे नाव याच्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न केला जातोय, तर त्याची चौकशी करण्याची आम्ही मागणी या ठिकाणी प्रशासनाकडे केलेली आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.